नमस्कार, किचन तडकामध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण झणझणीत चटकदार मिरचीचा ठेचा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी कमी तिखटाच्या हिरव्या मिरच्या, त्यामध्ये 5-6 जास्त तिखट हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी शेंगदाणे, शेंगदाणे आपल्या आवडीनुसार घ्यावेत. यामध्ये लसूण, जिरे, चवीपुरता मीठ आणि एक लिंबाचा रस घेतला आहे. सर्वप्रथम आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे चांगले खरपूस भाजून झाले की ते आपण काढून घेऊया. नंतर याच कढईमध्ये हिरव्या मिरच्याही भाजून घेऊया. मिरच्या चांगल्या भाजून झाल्यावर त्यामध्ये लसूण आणि जिरे घालून चांगले मिक्स करून घेऊया. आता यामध्ये शेंगदाणे आणि कोथिंबीर घालून वरून चवीपुरता मीठ घालून चांगले मिक्स करून घेऊया. थोडा वेळ थंड झाले की हे आपण मिक्सरच्या भांड्यात काढून मिक्सरला वाटून घेऊया. वरून लिंबाचा रस घालून आपला मिरचीचा झटपट ठेचा तयार झाला आहे. हा मिरचीचा ठेचा मिक्सरला वाटताना जाडसर वाटावा म्हणजे खाण्यास छान लागतो. अशा प्रकारे अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होणारा हा मिरचीचा ठेचा तुम्ही नक्की करून पहा. भाकरी चपातीबरोबर हा ठेचा खाण्याची मजाच काही वेगळी असते. तोंडाला चव आणणारा हा मिरचीचा ठेचा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तसेच किचन तडका मराठी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.